आज मावळ विधानसभेची जर तुम्ही या रणधुमाळीमध्ये जर पाहिलं तर एखाद्या व्यक्तीला एवढा मोठा विरोध का होतो? जर तुम्ही कामं केली असेल, तुम्ही जर सर्व जर केलंय तर मग तुम्हाला एवढा विरोध होण्याचं काम नाही. जर समजा एखादा वर्ग नाराज असेल तर एखादा भाग नाराज असेल, एखादं गाव नाराज असेल, पूर्ण तालुका नाराज आहे. प्रत्येक तालुक्यातलं प्रत्येक गाव हे बापूसाहेब हेगडेंच्या पाठीमागे आहे. सर्व पक्ष, मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, राष्ट्रीय पक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रीय पक्ष हा बापूसाहेबांच्या पाठीमागे आहे. काँग्रेस पक्ष ही काँग्रेस पक्ष राष्ट्रीय पक्ष असून तोही बापूसाहेब हेगडेंच्या पाठीमागे आहे. बाळासाहेब ठाकरेंचा उबाठा जो गट आहे, पक्ष आहे, तोही बापूसाहेबांच्या पाठीमागे. मनसे असेल, छोटे मोठे शकपा असेल, छोटे मोठे जे लहान लहान सहान जे पक्ष आहेत मावळ तालुक्यामध्ये ते देखील बापूसाहेबांच्या पाठीमागे का आहेत यालाही विचार करण्याचे, मतदारांनी विचार करण्याची आज गरज आहे. एखाद्या व्यक्तीला विरोध होतो, ठीक आहे, मान्य आहे, पण संपूर्ण तालुका आणि संपूर्ण तालुक्यातील सर्व पक्ष विरोध का करतोय याच्यामध्ये कुठेतरी माणसाला विचार करण्याची गरज आहे. मी मावळ तालुक्याच्या मतदारांना हात जोडून विनंती करतो की आपण या माध्यमातून योग्य ते विचार करून योग्य ते उमेदवार देऊन या मावळ तालुक्यात ज्या काय पद्धतीचं हे चालू आहे त्याला कुठेतरी आळा बसवावा. रामकृष्ण हरी.